धनगर आरक्षण शासन निर्णयाला विरोध व इतर मागण्यांसाठी त्र्यंबकेश्वर येथे सकल आदिवासी समाजाच्या वतीने निषेध मोर्चा संपन्न. धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत आदिवासी प्रवर्गात समावेश करू नये. मुख्यमंत्री महोदयांनी 15 दिवसात पेसा भरतीतील तरुणांना नोकरीचे आदेश दिले जातील असे सांगितले होते. परंतु 20 दिवसांचा कालावधी उलटून अद्यापही पेसा नोकर भरतीतील तरुणांना नियुक्ती आदेश देण्यात आलेले नाहीत. निवड झालेल्या तरुण तरुणींना तात्काळ नियुक्ती आदेश देण्यात यावे. त्र्यंबकेश्वर येथील बिल्वतीर्थ तलावात बुडालेल्या दोन मुलींच्या कुटुंबियांना आर्थिक स्वरूपात मदत मिळावी म्हणून त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टकडे वारंवार निवेदने देऊन पाठपुरावा करण्यात आला तरी आजतागायत कुठल्याही स्वरूपाची मदत ट्रस्टने केलेली नाही. म्हणून ट्रस्टने तत्काळ आर्थिक स्वरूपात कोरडे व धनगर कुटुंबियांना मदत करावी अशा मागण्यांसाठी त्र्यंबकेश्वर तालुका सकल आदिवासी समाजाच्या वतीने निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून मोर्चाला प्रारंभ करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौक, त्र्यंबकेश्वर मंदिर चौक, लक्ष्मीनारायण चौक, मेन रोड, तेली गल्ली, पाटील गल्ली मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात मोर्चा विसर्जित करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांनी मार्गदर्शन केले. यानंतर तहसीलदार श्वेता संचेती या ठिकाणी उपस्थित राहून मोर्चेकऱ्यांच्या वतीने त्यांनी निवेदन स्वीकारले. यानंतर आदिवासी समाजाबाबत अपशब्द वापरणारे धनगर समाजाचे पांडुरंग मेरगळ यांच्या प्रतिमेला जोडेमार आंदोलन करण्यात आले. यावेळी विविध आदिवासी संघटनेचे जिल्हास्तरीय नेते, तालुक्यातील विविध स्थानिक स्वराज्य संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे व त्यांचे सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. आदिवासी विकास संघटनेचे जिल्हाध्यक्ष बिरसा मुकणे यांनी याविषयी अधिक माहिती दिली.
एकनाथ शिंदे सरकारचं आणि तो पांडुरंग मेरगळ धनगर समाजाचा शेमडा, त्याने आपल्या समाजाबद्दल अपशब्द वापरून आणि आदिवासी समाजाची अवकात काय आहे असं वक्तव्य केलं होतं. म्हणून आणि एकनाथ शिंदे यांनी आणि शंभूराज देसाई यांनी धनगर समाजाला लवकर लवकर आदिवासी समाजात सामावून घेऊ आणि GR काढू असं वक्तव्य केलं होतं. म्हणून त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या वतीने आणि सर्व संघटनेच्या वतीने तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, आजी माजी लोकप्रतिनिधी आणि राजकीय नेते आणि इतर सर्व सामाजिक कार्यकर्ते या मोर्चाला सहभागी झाले आणि मोर्चा यशस्वी केला. म्हणून मी आज सर्व त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि अशीच एकजूट तालुक्याची दाखवा. आणि आज तर काहीतरी अर्धे लोक आले, पण आज इथून गेल्यावरती इतर लोकांना पण मेसेज द्या आणि महिलांना तुम्हाला विशेष करून तुम्ही पण इतर महिलांना जागृत करा. आपला आदिवासी समाज कुठेतरी बळीचा बकरा म्हणजे कुठंतरी दाबून ठेवलंय, त्याला पुढे आणा आणि स्टेजवरती बोलण्याची संधी द्या म्हणून मी एवढंच सांगेल. आणि यापुढे पण जर आदिवासी समाजावर अन्याय होईल किंवा अन्याय अत्याचार होईल आणि आदिवासी समाजाला कोणी अपशब्द वापरेल तर आम्ही त्याचा जाहीर निषेध करून आणि तीव्र आंदोलन करू. आणि जर धनगर समाजाला आदिवासी समाजात जर आरक्षण जर दिलं तर आम्ही पूर्ण त्र्यंबकेश्वरच्या वतीने बंद पुकारू आणि हा जव्हार पालघर रस्ता जातो तो घाटामध्ये एक पण गाडी जाऊन देणार नाही. हा त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या वतीने मी इशारा जाहीर करतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.